नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो की माझी लाडकी बहीण योजनेचे एकतीस ऑगस्ट नंतर तारीख वाढणार आहे किंवा नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. मित्रांनो आतापासून फॉर्म किती भरले गेले, फॉर्मवर रिजेक्ट किती झाले, अप्रुव्हल किती झाले, पेंडिंग किती पडले, आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. तर मित्रांनो माझी लाडकी बहीण योजनेची लास्ट तारीख आहे एकतीस ऑगस्ट. ओके, एकतीस ऑगस्ट नंतर मित्रांनो तुमचे फॉर्म स्वीकारले जाणार नाही अशी पहिल्या जी आरमध्ये नोटिफिकेशन होती. ओके, आता मित्रांनो तुम्हाला एकतीस ऑगस्ट नंतर तारीख वाढणार आहे किंवा नाही वाढणार ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ओके, चला मित्रांनो सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देतो, चला बघूया. तर मित्रांनो मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana एकतीस ऑगस्ट नंतरही सुरू राहणार. ओके, खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो बघा मित्रांनो आपण आलेले महासंवाद या वेबसाईटवर, महाराष्ट्र शासनाचा महासंवाद मित्रांनो. ओके, ह्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये काय काय चर्चा झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये काय नोटिफिकेशन आहे आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देतो तुम्हाला. चंद्रपूर दिनांक पाच. ओके, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली आहे. ओके, या योजनेअंतर्गत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिलांच्या प्रत्येकी पंधराशे रुपये, ओके, याप्रमाणे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे एकतीस ऑगस्ट नंतरही ही योजना सुरू राहणार आहे. त्यानुसार पात्र महिलांना पंधराशे रुपये दरमहा मिळणार असल्याचे पालकमंत्री सुधीर गुनगंटीवार यांनी सांगितले. ओके, मुनगंटीवार यांनी सांगितले. ओके, पालकमंत्री यांनी सांगितलं मित्रांनो की एकतीस ऑगस्ट नंतर ही ही वेबसाईट सुरूच राहणार आणि ह्याच्यासाठी नवीन फॉर्मसुद्धा भरू शकतात. नियोजन भवन येथे झालेल्या या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गोंडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक मुक मुक काय मुम्माका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालीवाला, चंदनसिंग चंदेल, देवराव भोंगळे, डॉक्टर मंगेश गुळवाडे, श्री राजूकुमार राजू रज रजकर, ओके सॉरी ओके अतुल देश देशकर आणि उपस्थित होते. मित्रांनो इतके अधिकारी आणि इतने शासनाचे अधिकारी आणि एवढे इथं उपस्थित होते आणि यांच्या समोर मित्रांनो ही बैठक झालेली आहे. यांच्यासमोर म्हणजे यांच्यासोबत बैठक झालेली आहे. जिल्हा जिल्ह्यात आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन लक्ष चौऱ्याऐंशी हजार नऊशे तेवीस अर्ज भरले आहे. ओके मित्रांनो दोन लक्ष चौऱ्याऐंशी हजार नऊशे तेवीस अर्ज आले असून दोन लक्ष अकरा हजार तीनशे सव्वीस अर्जाची तपासणी झाली आहे. ओके, दोन लक्ष अकरा हजार तीनशे सव्वीस अर्जाची तपासणी झाली आहे. यापैकी एक लक्ष सत्याऐंशी हजार चारशे त्रेसष्ट अर्ज मंजूर झाले आहे. खूप महत्त्वाचा विषय मित्रांनो, एक लक्ष सत्याऐंशी हजार, त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचं सुद्धा नाव असू शकतो. ओके, तुमचं सुद्धा लाडक्या बहिणीचं किंवा आपल्या लाडक्या बहिणीचं सुद्धा नाव असू शकतं. असून त्रुटी पूर्ततेत तेवीस हजार सातशे अठरा अर्ज पूर्तता झाल्यावर सदर अर्ज मंजूर करण्यात येतील. तसेच दोन दिवसात संपूर्ण अर्जाची तपासणी केली जाईल असे जिल्हाधिकारी विनय गोंडा यांनी सांगितले. मित्रांनो, आजच्या या महासंवादमध्ये इतकी सारी माहिती दिलेली आहे मित्रांनो. ओके, आता मित्रांनो ही तर विषय एकतीस ऑगस्ट नंतर तुमची लाडकी बहीण योजनेची तारीख जी आरनुसारमध्ये तर आलेली नाही मित्रांनो, पण महासंवाद संवादमध्ये ही नोटिफिकेशन आहे मित्रांनो की एकतीस ऑगस्ट नंतर ही याची तारीख सुरूच राहणार, म्हणजे याची एकतीस ऑगस्ट नंतरही तुम्ही या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि आत्तापासून आजच्या डेटपासून मित्रांनो इतके सारे फॉर्म आपले झालेले आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इतके एक लाख सत्याऐंशी हजार म्हणजे एक लाख सत्याऐंशी हजार सहाशे त्रेसष्ट अर्ज मंजूर झालेले. ओके, ही एक तेवीस हजार सातशे अठरा अर्ज अजून पेंडिंग आहे मित्रांनो. पेंडिंग म्हणजे रिजेक्टमध्ये आहे मित्रांनो. त्यांचे रिप्लाय म्हणजे त्यांचे जसेच क्लिअर होते डॉक्युमेंट्स त्यांचेसुद्धा अप्रूव्हल केले जातील. ओके, आजच्यासाठी मित्रांनो इतकाच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.